namaskar मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी sonalee तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या sharing is caring या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्तापर्यंत तुम्हाला कळालंच असेल, आज आपण आलो आहोत तांबडी जोगेश्वरी देवीच्या दर्शनाला. ही पेशव्यांची कुलदैवता आहे बरं का. ह्या देवीचं दर्शन आपण घेऊया आणि इथल्या देवळाचं दर्शन घेता घेता तुम्हाला मी ह्या तांबड्या जोगेश्वरी देवीची सुद्धा माहिती सांगणार आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्स करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण ह्या देवळामध्ये प्रवेश करूया. हल्ली ज्या ठिकाणी कसबा पेठ आहे ना, त्या ठिकाणी पूर्वी म्हणजे इसवी सन 993 मध्ये पुनवळी नावाचे छोटंसं गाव होतं. त्या गावाच्या हद्दीवर आंबील ओढ्याच्या काठी ग्रामसंरक्षक ग्रामदेवता म्हणून या देवीची घुमटी होती बरं का. तेव्हा मंदिर नव्हते, पण एका पाटलाच्या शेतात ही घुमटी होती. ही मूर्ती पाषाणाची आहे. 1.25 हात उंच असलेली ही मूर्ती उभी आहे आणि चतुर्भुज अशी ही तांबडी जोगेश्वरीची मूर्ती आहे. देवीच्या वरच्या हातात उजव्या बाजूला डमरू तर डाव्या हातात त्रिशूळ आहे आणि खालच्या दोन हातात मानवांना कृपा, आशीर्वाद आणि पानपात्र आहे. जोगेश्वरी म्हणजेच माहेश्वरी, सावित्री आणि चामुंडा अशा तीन देवतांचे सुंदर मिलाप आहे. या देवीस तांबडी जोगेश्वरी असेही संबोधले जाते. म्हणजेच काय, शेंदूर लावलेली ही तांबडी जोगेश्वरी आहे आणि राक्षस महिषासूर ज्याचे 12 सेनापती होते त्यापैकी तामासूर याचा वध या देवीने केला, म्हणून सुद्धा हिला तांबडी जोगेश्वरी म्हणून संबोधतात. बघा किती प्रसन्न वाटलं ना ही उभी तांबडी जोगेश्वरीची मूर्ती बघून. रोज इतकं सुंदर सजवलेली असते ही देवी आणि खूप शांत असा जुना हा वाडा आहे आणि हे सगळं बांधकाम जुनं आहे, दगडी बांधकामामध्ये ही केलेली आहे. कधीही इथे महिलांची, स्त्रियांची ओटी भरण्यासाठी गर्दी असतेच. आज पण तुम्ही बघू शकता इथे गर्दी आहे. आमचं दर्शन खूप छान झालं.
या देवीला विशेष मान मिळण्याचे कारण तर पुढे सांगते, ऐका. पेशव्यांची कुलदैवत योगेश्वरी ही कोकणातील श्रीवर्धन येथे आहे, पण पेशव्यांचे वास्तव्य पुण्यात असल्याने त्यांनी जोगेश्वरी देवीलाच आपली योगेश्वरी देवी मानलं. म्हणून पेशवे लढाईला जाताना आणि परत येताना तांबड्या जोगेश्वरीचे दर्शन घेऊनच जात असे. ते कधीही दर्शन घ्यायला चुकत नसे. तसेच सर्व पेशव्यांचे कुटुंब ह्या देवीच्या दर्शनाला येऊन खणा नारळांनी ओटी भरत असत. या जोगेश्वरीस पुण्याची ग्रामदेवता मानले जाते. जोगेश्वरी देवीची दसऱ्याला पालखीतून मिरवणूक निघते. तसेच चैत्रात गौरीच्या सार्वजनिक हळदीकुंकू समारंभात सुद्धा मोठ्या थाटामाटात इथे साजरा होतो. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्स करून कळवायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या ग्रुपवरती मित्रमैत्रिणींमध्ये आपला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.